साक्री शहरातून निघाली भव्य दिव्य प्रभू श्रीरामांची मंगल अक्षदा कलश शोभायात्रा. जागोजागी बालगोपाळांनी व महिला भगिनींनी प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी करताना दिसून आले. शोभायात्रेत प्रभू श्रीरामाची भव्य प्रतिमेचा रथ काढण्यात आला होता. महिला भगिनी डोक्यावर अक्षदा कलश घेऊन यात्रेत सहभागी झाले होते. साक्री तालुक्यातील मठातील महाराजांनी आपली उपस्थिती दर्शवल्याने साक्री शहरात अयोध्येचे स्वरूप दिसून आले होते. या शोभायात्रेत सकल हिंदू समाज बांधवांकडून जय श्रीरामाचा जयघोष करण्यात आला. भक्तिमय वातावरण, आनंद आणि उत्साहपूर्ण राममय वातावरणात साक्री शहर अक्षरशः न्हाऊन निघाले. रामलल्लांची मूर्ती असलेल्या मंदिराच्या गर्भगृहात पूजन करून आलेल्या अक्षतांचे पूजन करत राम मंदिरापासून भव्य मंगल कलश यात्रा काढण्यात आली. Subhash Chowk, Om Shanti stores, Akash collection, Vijay machinery, bus stand road, Goldy point, Maruti मंदिर असे मार्गक्रमण करत राम मंदिराजवळ कलश यात्रेचा समारोप करण्यात आला. शोभायात्रेत पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी यासह पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कलश यात्रेत सकल हिंदू समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.